नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आजचा मंत्र आहे, मी धनवान आहे. माझ्याकडे पैसे सहज येतात आणि ते सहज टिकतात. माझी धनसंपन्नता कायम वाढते आहे. जगात जे सर्वोत्तम आहे ते मिळायला मी लायक आहे. पैसे खर्च करूनही माझ्याकडे पैसे शिल्लक राहतात. पैशाविषयी लहानपणापासून आपण खूप नकारात्मक गोष्टी ऐकलेल्या असतात. पैसे झाडावर नाही लागत, पैसा काय एका हाताने येतो ना दुसऱ्या हाताने जातो, पैसा फार वाईट, तो माणसाला बिघडवतो, अडीअडचणीला कामाला पैशाची साठवण करायला लागते. आता पैसा साठवायला हवा, पण तो आयुष्य आनंदाने जगता यावं म्हणून साठवायला हवा ना. आता यामुळे होतं काय की साठवलेला पैसा फक्त अडीअडचणीसाठीच वापरला जातो. असं म्हणून आपण अडचणींना आपल्याकडे बोलावतो, पैशाला आपल्याकडे येऊ नको म्हणून सांगतो. कमतरतेविषयीचे विचार आपल्याला अधिक कमतरतेमध्ये ढकलतात. समजा एखाद्या व्यक्तीला आपण एवढी सगळी नावं ठेवली तर ती व्यक्ती येईल का आपल्याकडे? आपलं आणि त्या व्यक्तीचं नातं सुधारेल का? आपल्यात आणि त्या व्यक्तीत मैत्रीचं नातं तयार होईल का? पैशाचं पण तसंच आहे. आता याचा अर्थ पैसा उधळायचा आहे का? तर अर्थातच नाही. बी पेरल्यावर जसं आपण भरभरून पीक काढतो, नुसतं बिया साठवून ठेवून काही धान्य वाढत नाही, काही बियाणं पेरावं पण लागतं. तसंच खर्च झालेला जो पैसा आहे ते असंच पेरलेलं बी आहे. जसं बुद्धी वापरल्याने बुद्धी वाढते, शारीरिक ताकद वाढवण्यासाठी आधी शारीरिक ताकद खर्च करावी लागते, तसंच पैसा वाढण्यासाठी पैसा खर्च करावा लागतो. तुमची नोकरी, बँक बॅलन्स, इन्व्हेस्टमेंट्स, तुमचे आई वडील, जीवनसाथी, कुटुंब हे सर्व म्हणजे तुमचं स्थैर्य, सुरक्षितता नव्हे. हे सर्व काही उत्तम असूनही अस्थिर लोक मी पाहिलेत. जी परमोच्च ऊर्जा हे सगळं तयार करते, जिथून हे सगळं काही उत्पन्न झालं आहे, त्या ऊर्जेशी जोडलं जाण्याची आपली जी क्षमता आहे, खरं तर तीच आपल्याला स्थैर्य देते. सकाळी एका शांत वेळी डोळे मिटून बसा. एक प्रयोग करून बघा.
तुम्ही संपन्नतेच्या या अमर्याद समुद्राच्या किनाऱ्यावर उभे आहात अशी कल्पना करा आणि ही जी संपन्नता आहे ती घेऊन जाण्यासाठी तुमच्या हातात कोणतं भांडं आहे ते बघा. चमचा, वाटी, पातेली, बादली, पिंप, मोठी टाकी, टँकर की सरळ एक पाईपलाईनच आहे जी या संपन्नतेच्या समुद्राकडून तुमच्यापर्यंत जोडलेली आहे. आजूबाजूला अनेक लोक आहेत, त्यांच्या हातात पण वेगवेगळी त्यांची त्यांची अशी भांडी आहेत, पण त्याने काही फरक नाही पडत. सर्वांसाठी मुबलक भरपूर उपलब्ध आहे. तुम्ही दुसऱ्याला लुटू शकत नाही, दुसरा तुम्हाला लुटू शकत नाही आणि कोणी कितीही नेलं तरी या संपन्नतेच्या समुद्रालाही काही कमी होत नाही, तो कधीही आटत नाही. तुम्हाला तुमच्या भांड्याचा आकार बदलायचा आहे, वाढवायचा आहे, बस. उद्या सकाळी शांत वेळी हा प्रयोग नक्की करून बघा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.